नमस्कार. रत्नागिरी जिल्ह्यातून संगमेश्वर तालुक्यातून मी सुहासिनी हेमंत पांचाळ इलय. माझ्या कंपनीचं नाव कृषी संकल्प प्राईड. माझ्याबरोबर अजून एक कंपनी लांजातली इली आहे, तिचं नाव हा लांजा कोकण प्राईड. आमच्याबरोबर आमच्या संस्थेची दी कोकण प्राईडची सगळी कमिटी इली आहे. त्या ज्या लोकांनी आमकां ह्या मदत केला आणि इथपर्यंत आणलं नाही. ह्या सह्याद्री फार्मबद्दल आमकां खूप दिवसापासून इकडे येवचा होता आणि आम्ही ह्याचा भरपूर काय काय ऐकलं होतं की इथे काय काय मोठा करतात तेवढाच ऐकला होता. काय काय व्हिडिओ आम्ही बघितले होते. त्यामुळे आमका बऱ्याच दिवसापासून ही इच्छा होती की हय येऊन बघायचा. पण प्रत्यक्षात आम्ही इथे नाशिक जिल्ह्यात खाली गाडीतनं उतरल्यावर आम्ही जेव्हा हय पाऊल टाकला, गावाच्या अगदी नाशिकपासून ह्या एकदम गावात गाव एकदम मोहाडीत शेवटचा टोक असा माका असा वाटला. पण थंय इल्यानंतर आमचो सगळो थकवो गेलोय. थंय इल्यानंतर आम्ही मस्त अगदी आरामात रिलॅक्स झालो, छानपैकी जेवलो आणि चांगली आमका झोप लागली. सकाळी उठला आणि आम्ही इकडे तिकडे परिसर बघितला, खूप छान होता. इथले ट्रेनर जे होते सकाळपासून जे आमका शिकवत होते, काय काय माहिती देत होते, ते सगळे इतके उत्तम प्रकारे माहिती देत होते. आमच्या खरं म्हणजे कंपनीक एकच वर्ष झाला, पण आमका असं वाटलं आम्ही आता काय करतो काय नाही. पण या कंपनीतल्या ज्या ट्रेनरने आमका शिक्षण दिला, ट्रेनिंग दिला, त्याच्यामुळे आता आमका होप्स इलेत की आम्ही काहीतरी करू, या वर्षभरात तरी थोडे थोडे तरी हालचाल करू. खरं म्हणजे ह्या इकडचा एवढा मोठा या प्रोजेक्ट, ह्या भव्य दिव्य सगळं वातावरण बघितलं, इथलं सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या बघितल्या आणि आमका वाटलं की एक लीडर जो योग्य निर्णय घेतल्यामुळे त्यांना एवढं मोठं आज एवढं उभारणी केला आणि शेतकऱ्यांच्या हातात काम दिला. आणि आमका पण तीच आमची इच्छा की आम्ही ह्या बघून ह्यांचो अनुभव घेऊन आम्ही आमच्या गावात जाऊ आणि आमच्या गावात आम्ही काहीतरी चांगला करू आणि पुन्हा आमका कधी गरज वाटली तर आम्ही इथे येऊ. तर खरोखर आम्ही धन्यवाद मानतो की आम्ही आणि धन्यवाद मानतो ते आमच्या प्राईड संस्थेचे की आम्ही आमकाकडे आणला नाही आणि आमका ह्या दाखवला नाही, ह्या वैभव आमका हैसरला बघूक मिळाला.